नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 10 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 3491 क्विंटल, कमीत कमी दर 200 1300, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 24 क्विंटल, कमीत कमी 200 850, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 5254 क्विंटल, कमीत कमी 900 1300, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक 157 क्विंटल, कमीत कमी 200 1000, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.